सर्वांचं अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं खूप खूप आभार आणि स्वागतसुद्धा. मराठा आरक्षणासाठी हा मराठा आरक्षणाचा मुद्दा आजचा नाही, तर 1980पासून अण्णासाहेब पाटलांनी जो बलिदान दिलं त्यावेळेसपासून धगधगतोय मराठा आरक्षण. त्यानंतर क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून मराठा संघर्ष रथयात्रा असतील, जनजागृती रथयात्रा असतील आणि केसेस करून आंदोलनं घेऊन उभं आयुष्य केसेस आंदोलन करून शेवटच्या श्वासापर्यंत मराठा आरक्षणासाठी आपला जीव दिला आणि मराठा आरक्षणाचा लढा चालू ठेवला. अण्णासाहेब गेल्यानंतर 2018मध्ये मी स्वतः आझाद मैदानावर 11 दिवस उपोषण केलं. त्या काळामध्ये 2018ला फडणवीसचं सरकार होतं, 13% आरक्षण आपल्याला मिळालं, ते हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता काही लोकांना आलं नाही. त्यानंतर मूकमोर्चे निघाले, लाखोचा जमाव जमा झाला, सर्व मराठा समाज एक झाला. 18 पगड जातीतील माणसांनी, 12 बलुतेदारांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबासुद्धा दिला, परंतु त्यावेळेसही मराठ्यांची पदरात काही पडलेलं नाही. आता एक वर्षाच्या काळामध्ये फार मोठं नेतृत्व उभं राहिलं आणि त्यामध्ये सुद्धा कुठलाही मार्ग निघत नाही. त्यामुळं अखिल भारतीय छावा संघटना ही मराठा रिझर्वेशनसाठी आता परत एकदा केवळ उपोषणानं हा प्रश्न मिटणार नाही, तर छत्रपतीची हातात तलवार घेऊन पुन्हा या सरकारला जागं करण्यासाठी, मग ते सत्ताधारीमधले असतील किंवा विरोधी पक्षामध्ये असतील, या सर्वांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आजपर्यंत अनेक मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, 50-60% आमदार खासदार मराठ्यांचे होते, परंतु एकाही हरामखोरानं मराठ्यांसाठी काहीही करण्याचं काम केलं नाही. फक्त मराठ्यांचा वापर मतापुरता करण्यात आला. म्हणून माझं मराठा जे आमदार झाले, मराठ्यांच्या मतावर झाले, इतर समाजाच्या मतावर झाले, जे खासदार झाले, त्या मराठा आमदारांना खासदारांना माझं एक आव्हान आहे की समोर येऊन आपली भूमिका स्पष्ट करावी, वैयक्तिक भूमिका लेखी स्वरूपामध्ये स्पष्ट करावी की आपण ज्या मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे त्या मराठ्याबद्दल तुमचं काय मत आहे, ओबीसीमधून आरक्षण घ्यायचं आहे का अजून कुठून आरक्षण घ्यायचं आहे, ही त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. पण ते आज बोलायला तयार नाही. म्हणून ज्या सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा मराठा समाज, एक मोठ्या भावाची आजपर्यंत भूमिका बजावली मराठा समाजानं, परंतु इतका मोठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे, त्या समाजाला आज न्याय मिळत नाही. इतर समाजाचा पाठिंबा असताना सर्व पक्ष म्हणतात आमचा पाठिंबा आहे.
आज मराठ्यांचं EWS प्रमाणपत्र देण्याचं बंद झालेलं आहे, ECBCचं आरक्षण बंद आहे. 10% स्वतंत्र जे आरक्षण सरकारनं दिलेलं आहे ते कुठं आणि कसं लागू झाले याची स्पष्टता नाही. आज ठीक आहे की विदर्भामध्ये, कोकणामध्ये, काही भागामध्ये मराठे OBCमधून म्हणजे कुणबीमधून आरक्षणाचा लाभ घेतात, परंतु मराठवाड्यातील मराठ्यांचा प्रश्न तसाच आहे. मराठवाड्यातील मराठ्यांसाठी ह्यांनी काय करणार ही आमची भूमिका आहे. त्यासाठी येणाऱ्या 9 तारखेपासून, क्रांती दिनादिवशीपासून आम्ही आक्रमकपणाने या महाराष्ट्रातील सर्व समाज आमच्यासोबत घेऊन, सर्व जाती धर्मातील मावळे आम्ही सोबत घेऊन आम्ही हा लढाला सुरुवात करणार आहोत. आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन अण्णासाहेबांच्या विचारानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं ही चालणारी संघटना आहे. सर्व जाती धर्मातील मावळ्यांना घेऊन एक आक्रमकपणाने मराठा आरक्षणासाठी असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफीसाठी असेल, यासाठी खंबीरपणानं पुन्हा एकदा आम्ही हा लढा उभा करणार आहोत. आणि त्याची सुरुवात तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन, तिथून फार मोठा मेळावा घेऊन त्याची सुरुवात आम्ही क्रांती दिनापासून करणार आणि या महाराष्ट्रामध्ये क्रांती घडवून आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही अखिल भारतीय छावा संघटनेची ठाम भूमिका आहे. पुढे काही आता विचारायचं विचारा.
तुम्ही मराठा समाजाला म्हणले की आता आपल्याला
कारण की आपले झोपलेलं जे सरकार आहे किंवा विरोधी पक्षातील आहेत, सर्व मराठी आमदार म्हणतो, मराठा आमदार आणि खासदार, इतर लोकांनी मराठ्यांचं वाटोळं केलेलं नाही, तर मराठ्यांचं वाटोळं ही मराठ्यांच्याच लोकांनी, मराठ्यांच्या पुढारींनी केलेलं आहे. म्हणून त्यांच्या घरावर दगडं घातल्याशिवाय मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. तलवारी म्हणजे तलवारीच नाही, मग त्यांना अडवणूक असेल, त्यांच्या गाड्या फोडणं असेल किंवा काही असेल, परंतु आपल्या आमच्या लोकांना आम्ही सोडणार नाही. आजपर्यंत बरेच मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, त्यांनीच खरं वाटोळं केलेलं आहे. एक हाती सत्ता होत्या, का आरक्षण मराठ्यांसाठी दिलं नाही, का जाती जातीमध्ये भांडणं लावली? कारण की आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये कधीही जातीवाद झाला नाही. आज गाव स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आपण पाहिलं असेल तर जातीय भिंती निर्माण झालेली आहे. एका बाजूला मराठा समाज आहे, दुसऱ्या बाजूला सर्व समाज विरोधात चाललेला आहे. मग हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं पाप कोण केलेलं आहे, तर ही मराठ्यांच्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे.